शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर मूत मराठी माणसाच्या आणि आमच्या भूमिकेवर जे पक्ष महाविकास आघाडीचे एकत्र येतील किंवा इतर पक्ष सुद्धा त्यांना आम्ही एकत्र घेऊन निवडणूक लढवू अजूनही नगरसेवकांचे काही ठिकाणी उमेदवार टिक्लर झालेले जाते परंतु नगराध्यक्षांचे उमेदवार चर्चा सुरू आहे आणि त्यानंतर उद्योगांच्या आणि नेत्यांच्या माध्यमातून ते डिक्लेअर येणारा दोन दिवस शुक्रवार होते नाही शिवसेनेचे चारही महापालिके म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर मूत वाचच्या मराठी माणसाच्या आणि आमच्या भूमिकेवर जे पक्ष महाविकास आघाडीचे एकत्र येतील किंवा इतर पक्ष सुद्धा त्यांना आम्ही एकत्र घेऊन निवडणूक लढवूर झाले पाहिजे नाही अजूनही नगरसेवकांचे काही ठिकाणी उमेदवार टप्प्या झालेले असते परंतु नगराध्यक्षांचे उमेदवार चर्चा सुरू आहे आणि त्यानंतर उद्योग नेत्यांच्या माध्यमातून ते डिक्लेअर येणारा दोन शुक्रवार नंतर होते महाविकास आघाडीची चर्चा या ठिकाणी आधीच उमेदवार जाहीर करण्यात आले तुमच्याकडून चावल जाहीर करण्यात आला जाहीर केलं आहे तरी पण अजून त्यांना पक्षाच्या नेत्यांनी अजून शिक्कामोर्त केलेला आहे आज काँग्रेसच्या नेतृत्व सुद्धा या जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि त्यामुळे ते एकत्र बसून चर्चा करतील त्यामुळे महाविकास आघाडीची नाही आता मालोणमध्ये तर आम्ही सगळ्या लोकांना एकत्र करून काम करतोय कणकोलीमध्ये सुद्धा सगळे लोक सगळ्या पक्षाचे लोक एकत्र येऊन काम करत आहेत आणि सावंत वेंगुर्ल्याबाबत सुद्धा वेंगुर्ल्यामध्ये काँग्रेसचे नगराध्यक्ष विलास गावडे जाहीर केलेले आहेत आणि त्यांच्यावर कसं आहे यासंदर्भात सुद्धा चर्चा सुरू आहे महाविकास आघाडीपेक्षा शहर विकास आघाडी कुठे नाही फक्त कणकोलीमध्ये बाकीकडे आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षांच्या वतीने आम्ही निवडून काढतो महाविकास आघाडी होईल काही एक एखादा अफवाद बघायचा महाविकास आघाडी होईल किंचोली बाबती तुम्ही विकास आघाडी एकत्र शहर विकास आघाडी करणार होता त्यामध्ये उद्धवजी नाराज आहेत असे चर्चा उद्धवजींना उद्धवजींना फक्त शहर विकास आघाडीतल्या लोकांची भूमिका मी सांगितली आहे उद्धवजींनी त्याबद्दल भूमिका सांगितली आम्ही त्या विचारावर अमित शहा डावडून सगळे कार्यकर्ते आहोत त्यामुळे उद्धवजी नाराज होण्याचा प्रश्नच नाही निवडणुकीच्या पक्षावर तुमच्या पक्षाची अनेक पक्षांचं करताय भारतीय जनता पक्षामध्ये असेल किंवा आता जे पक्षांतर करतात ते स्वार्थासाठी तिकीटासाठी किंवा पैसेसाठी करतात त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिंदेने लाखोंची उड्डाणे केलेली आहेत आणि त्यामध्ये आज दोन्ही पक्षामध्ये उमेदवार की एका पक्षातला उमेदवार दुसऱ्या पक्षात त्यांच्यातच भाजप भाजपमध्ये शिंदे चालू आहे आणि त्यामुळे ही प्रवृत्ती येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक हटवतील असा आम्हाला विश्वास आहे आणि आमचे कार्यकर्ते आम्ही सांगतो तिथे जे कुलगुरू नेते आहेत किंवा कधीच पालकर असतील सुद्धा लोक स्वतंत्र करतील त्याच्या पद्धतीने आता ह्या चर्चेला काही अर्थ नाही कारण ते अजूनही आमच्यावर काम करता आणि जे काम करतील त्यांना घेऊन आम्ही काम सुरू ठेवणार आहोत